नमस्कार, पीस रेकीतर्फे सगळ्यांचे स्वागत. पितृ पंधरवडा सुरू आहे. आपण सगळेजण आपल्या पितरांची मनोभावे सेवा करत आहोत. बघा, आपल्या रेकीमधले ग्रँड मास्टर्स जे पितरांच्या स्वरूपात आपल्याला आशीर्वाद देत आहेत, आपल्याला माहिती नाही की त्यांची तिथी नक्की कुठली आहे, पण सगळ्यांना माझी मनापासून विनंती की रोज शक्य झाल्यास तुम्ही अन्नदान करा. काही नाही तर तुम्ही गाईला घालू शकता, केळी नेऊन घालू शकता, पोळी देऊ शकता, किंवा तुम्ही आजूबाजूला सूक्ष्म स्वरूपामध्ये जे आहेत जीवजंतू त्यांच्यासाठी तुम्ही मुंग्या वगैरे असतील त्यांना तुम्ही साखर घालू शकतात. असं म्हणतात की लाल मुंग्या ह्या पितरांच्या स्वरूपात असतात, जसे कावळे असतात तसे लाल मुंग्या. त्यांना तुम्ही घराच्या बाहेर पडल्यानंतर कुठे वाटेमध्ये त्यांच्यासाठी तुम्ही साखर घालू शकता, किंवा कुठे मंदिरात चालला असाल तिथे बाजूला कुठे कुत्रे असतील, अजून काही वेगळे मांजर वगैरे जे कोणी असतील त्यांच्यासाठी तुम्ही तिथे काहीतरी ठेवा. कावळ्याला तुम्ही ठेवतच असता, पण तिथे कावळ्यांना पण तुम्ही भरभरून तुम्ही अन्न ठेवा तिथे. गाईला तुम्ही गोग्रास घाला. फक्त आपल्या पितरांच्याच दिवशी न घालता मी म्हणते की रोज तुम्ही ते घाला. त्याद्वारे बघा आपले जे काही सूक्ष्म स्वरूपामधले रेकी ग्रँड मास्टर आहेत त्यांचे आशीर्वाद आपल्याला जाणवायला लागतात आणि त्यांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी मी नेहमीच सांगते की अन्नदान करा. अन्नदान हे सगळ्यात श्रेष्ठ दान आहे. तर ह्या पंधरा दिवसामध्ये असं मानण्यात येतं की आपली जी काही पितरं आहेत ती सूक्ष्म स्वरूपात आपल्या आजूबाजूला असतात. त्यामुळे आपले विचार नेहमी चांगलेच विचार आपल्या डोक्यात आले पाहिजे आणि त्याद्वारे त्यांचे आशीर्वाद सतत आपल्याला मिळवण्यासाठी चांगल्या विचारांद्वारे आपण चांगलीच आपली वागणूक आणि त्याद्वारे भरपूर दानधर्म आपण ह्या पंधरा दिवसात आवर्जून करायला पाहिजे. गेल्या वर्षीपासून आपण आपले रेकीचे जे ग्रँड मास्टर्स आहेत त्यांच्यासाठी आपण त्यांना एक त्यांच्याबद्दल कृतज्ञता म्हणून आपण सर्व पितृ अमावस्याला मी सगळ्यांना सांगितलं होतं ग्रुपमध्ये की सगळ्यांनी आपल्या ग्रँड मास्टर्स वासंतीताई, बाकी डॉक्टर मिकाओ उसुई यांच्या सगळ्यांच्या नावाने अन्नदान करा.
त्याप्रमाणे गेल्या वर्षी सगळ्यांनी अन्नदान केले होते आणि मला लक्षात येतंय की खूप आशीर्वाद आपल्याला जाणवतात आपल्या रेकी मास्टर्सचे. त्यांच्या नावाने आपण काहीतरी करत असतो. बघा, वर्षभर आपण असे त्यांच्या पितरांच्या नावाने असं करत नाही. हे पंधरा दिवसामध्येच ती पितरांची पूजा असते. असं मानण्यात येतं की हे पंधरा दिवस म्हणजे फक्त आपल्या पितरांचे, आपले आजी आजोबा, अजून सूक्ष्म स्वरूपामध्ये जे पितर असतील, आपले जे नातेवाईक असतील, ते आपल्याला काही सूचना देत असतात, कधी स्वप्नात येऊन, कधी काही म्हणजे आपल्याला अनुभव येतात. तर ह्या पंधरा दिवसामध्ये तुम्ही भरपूर सेवा आपल्या पितरांची करा आणि त्यांच्याबद्दल तुम्ही सतत आभार माना. आपल्या रेकी प्रार्थनेमध्ये पण आपले जे सगळे रेकीचे ग्रँड मास्टर्स आहे त्यांचे तुम्ही खूप आभार माना. त्याचबरोबर तुमच्या घरातल्या पितरांचे, आजी आजोबा, कोणाच्या आई बाबांना दिक देवाज्ञा झालेली असते, घरामधले नातेवाईक, त्यांचं नाव घेऊन त्यांचे आभार माना. बघा, जेव्हा एखादी व्यक्ती तिला देवाज्ञा होते तेव्हा आपल्याला खूप त्रास होतो. इतकी चांगली व्यक्ती आणि इतकी अशी व्यक्ती आपल्याला, आपली जवळची व्यक्ती आपल्याला सोडून गेली, देवाज्ञा झाली, म्हणून आपण सगळे शोक करत असतो. पण त्याचबरोबर आपण इथे एकमेकांना सगळेजण असतो, पण जेव्हा ती व्यक्ती जाते तेव्हा ती एकटीच त्या प्रवासाला निघून जाते, तिच्यासोबत कोणीही नसते. तर फक्त हा विचार करायचा की ती जी व्यक्ती आहे त्या व्यक्तीला छान सद्गती मिळो आणि शिवाय जर तिने कुठला वेगळ्या जन्मामध्ये ती आली असेल तर तो जन्म तिचा छान होऊ दे, तिच्या सगळ्या अपेक्षा पूर्ण होऊ दे. ही आपण मंगल कामना करायची असते. नक्कीच सगळ्यांनी याच्यावर विचार करा.
पितरांचे आशीर्वाद घेण्यासाठी या पंधरा दिवसामध्ये जेवढे शक्य असेल तेवढे दान धर्म करा. तुम्हाला शक्य असल्यास तुम्ही वस्त्रदान करू शकता. जे गरजवंत आहे त्यांना तुम्ही वेगळ्या प्रकारे त्यांच्या गरजा लक्षात घेऊन त्याप्रमाणे तुम्ही त्यांना शिधा द्या, अन्नदान द्या. तर नक्की सगळ्यांनी अगदी आवर्जून ह्या पितृपक्षामध्ये भरपूर अन्नदान करा, वस्त्रदान करा आणि बघा मग आपल्या पितरांचे आशीर्वाद कसे आपल्याला भरभरून मिळायला लागतात. सूक्ष्म स्वरूपामध्ये त्यांचे आशीर्वाद आपल्याला भरपूर मिळायला लागतात. फक्त एक मनामध्ये कृतज्ञता, ती गेलेली व्यक्ती, समजा ती व्यक्ती आपल्या घरातली असेल, कधी ती आपल्याला वेगळं काही बोलली असेल, तर तो काहीही विचार न करता फक्त त्या व्यक्तीबद्दल चांगलेच विचार आणि फक्त चांगल्या भावना, त्याद्वारे त्यांचे तुम्ही आशीर्वाद मिळवू शकता. ज्यांना शक्य असेल त्यांनी नक्की ह्या दिवसांमध्ये भरपूर अन्नदान करा. अन्नदान हे सगळ्यात श्रेष्ठ दान आहे. दत्तगुरु माऊली ज्यांच्या आशीर्वादामुळे मी या मार्गावर आलेले आहेत, आत्तापर्यंत जवळपास दोनशेच्या वर लोकांना मी रेकी अट्युनमेंट्स दिलेले आहेत. छत्तीस रेकी मास्टर माझ्या रेकी ग्रँड मास्टर वासंतीताई अभ्यंकर यांच्या कृपा आशीर्वादाने मी तयार केलेले आहेत. जवळपास अडीचशेच्या वर आपण रेकी हिलिंग्स दिलेले आहेत. रेकी मास्टर जे तयार झालेले आहेत ते पण अगदी छान त्यांचे क्लासेस त्यांनी सुरू केलेले आहेत. सगळ्यांना आपल्या पितृरूपामध्ये असलेल्या रेकी ग्रँड मास्टर्सचे आशीर्वाद भरभरून मिळत आहे. ज्या रेकी मास्टर्सनी अजून क्लासेस सुरू केलेले नाही आहे त्यांना माझी विनंती आहे की नक्कीच तुम्ही तुमचे रेकीचे क्लास छान सुरू करा. काही नाही तर आपल्या घरातल्या लोकांना तुम्ही रेकी शिकवायला घ्या.
एक वैश्विक शक्ती जी भरभरून आपल्याला तिचे आशीर्वाद देत असते, तीच वैश्विक शक्ती सगळ्या चराचरामध्ये भरून आहे, अनुरेणूमध्ये सगळीकडे आहे. जेव्हा तुम्ही त्या शक्तीचा ध्यास घेता, ती शक्ती तुम्हाला प्रचिती द्यायला लागते. पावलो पावली तुम्हाला त्या शक्तीची प्रचिती येते. आपल्या आजूबाजूला सगळीकडे आपल्याला संतुलन जाणवायला लागते. चांगल्याच गोष्टींकडे आपण अट्रॅक्ट होतो. चांगले विचार, चांगले मन आणि त्याबरोबर चांगले वागणे, ह्या गोष्टींद्वारे ह्या वैश्विक शक्तीचे आशीर्वाद आपल्याला मिळायला लागतात. जेवढं जास्त तुम्ही रेकी शिकवाल, दुसऱ्यांना ह्या शक्तीबद्दल माहिती द्याल, तेवढे जास्त रेकीचे आशीर्वाद तुमच्यापर्यंत यायला लागतात. बघा, या वैश्विक शक्तीमुळे आपले जीवन तर छान झालेच आहे, पण आपल्यासारखेच दुसऱ्यांचे पण होऊ दे, त्यांनाही या शक्तीचे आशीर्वाद मिळू दे. जेव्हा ही तुमची भावना जास्तीत जास्त जागृत व्हायला लागते, तेव्हा बघा खूप सूक्ष्म बदल तुमच्या अंतरंगामध्ये व्हायला लागतात. तर नक्की सगळ्यांनी आवर्जून या शक्तीचा ध्यास घ्या, दत्तगुरु माऊलींचा ध्यास घ्या. तर नक्की सगळ्यांनी रेकी शिका, रेकी दुसऱ्यांना रेकी दीक्षा द्या आणि ह्या पितृ पंधरवाड्यात जेवढं शक्य असेल तेवढं दान करा. चांगल्या विचारांचे दान, अन्नदान, वस्त्रदान, विविध प्रकारचे दान. अवधूत चिंतनम Shri Gurudev Dutt.